तुम्ही ad लावता, काही लोक क्लिक करतात, काही लोक नुसते बघून पुढे जातात, कधी काही leads येतात, कधी काहीच होत नाही. आणि मग तुम्ही म्हणता, माझा ad चालतोय की नाही हे कसं कळणार? तर आज आपण बघणार आहोत KPI म्हणजे काय आणि तुमचा ad खरंच काम करत आहे की नाही हे ओळखायचं कसं. KPI म्हणजे की परफॉर्मन्स इंडिकेटर. थोडक्यात सांगायचं तर तुमचा ad किती काम करत आहे हे मोजण्यासाठी वापरण्यात येणारे संकेत. Ad चालवताना फक्त Likes आणि views पाहून निर्णय घेणं चुकीचं आहे. तुम्हाला पाहिजे खरं डेटा, जो रिझल्ट सांगतो. चला बघूया काही महत्त्वाचे KPIs अगदी सोप्या भाषेत. एक, Reach आणि इम्प्रेशन. Reach म्हणजे किती युनिक लोकांनी तुमचं ad पाहिलं. Impressions म्हणजे ad किती वेळा दाखवण्यात आलं. उदाहरण, Reach 1000 आणि इम्प्रेशन्स 1500, म्हणजे काही लोकांनी ad एकापेक्षा जास्त वेळा पाहिलं. हे लक्षात घ्या, Reach जास्त पण रिस्पॉन्स नाही तर ad interest निर्माण करत नाही. दुसरे, CTR, click through rate, म्हणजे ad पाहिलेल्यांपैकी किती लोकांनी खरंच क्लिक केलं. उदाहरण, 1000 लोकांनी ad पाहिलं आणि 50 लोकांनी क्लिक केलं. CTR बराबर 5%. साधारणतः 1% ते 2% CTR चांगला मानला जातो. CTR कमी असेल तर हेडलाईन, क्रिएटिव्ह किंवा ऑफर काम करत नाहीये. तीन, CPC, cost per click. एक क्लिक तुम्हाला किती रुपयात पडतोय? उदाहरण, ₹100 बजेटमध्ये 35 clicks मिळाले तर CPC ₹4. CPC जास्त असेल तर टार्गेटिंग चुकीचं आहे किंवा ad इररेलेव्हंट वाटतोय. चार, CPM, cost per 1000 impression. Meta तुम्हाला सांगतं 1000 लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी किती खर्च होतोय. हे तुम्ही अवेअरनेस कॅम्पेन्समध्ये पाहू शकता. कमी CPM equal जास्त एफिशियंट रीच. पाच, leads किंवा कन्व्हर्जन्स. ॲडवर क्लिक करून किती लोकांनी एन्क्वायरी केली, फॉर्म भरलं, कॉल केला किंवा खरेदी केली, याचं ॲक्च्युअल नंबर पाहणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. Likes आणि कमेंट्सपेक्षा हे जास्त महत्त्वाचं आहे. आता विचार करा, तुम्ही ad चालवलं आणि फक्त Likes पाहून म्हणालात मस्त रिस्पॉन्स, पण leads शून्य. म्हणजे काय? Vanity मेट्रिक्सवर विश्वास ठेवू नका, रिअल KPI पहा. KPI तुम्हाला सांगतो काय चाललंय, काय फेल झालंय आणि पुढचं डिसिजन काय घ्यायचं. जर तुम्हाला हे सगळं डॅशबोर्डमध्ये बघायला जमलं नाही किंवा लक्षातच येत नसेल की काय पाहायचं, तर तुम्हाला नक्की सिस्टमॅटिक गायडन्स हवी आहे. त्यासाठीच मी घेतो लाईव्ह बूट कॅम्प, जिथे मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवतो KPI कसे वाचायचे, त्यातून काय कन्क्लुजन्स काढायचे आणि पुढची स्ट्रॅटेजी कशी प्लॅन करायची. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आजच सीट सिक्युअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, KPI समजून घेणं सुरू केलंय, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्याच व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Meta Pixel म्हणजे काय आणि सुरुवातीलाच लावायला हवं का. Ad लावणं एक गोष्ट आहे, ad analyze करणं ही ग्रोथची की आहे.